खेड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले असतानाच एक मोठी घडामोड समोर आली आहे. प्रभाग क्रमांक 5 ब मधून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरणाऱ्या सुनीता सागर खालकर यांनी अनपेक्षित असा निर्णय घेतलाय. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या खेड शहरातील विकास कामांमुळे प्रभावित होऊन खालकर यांनी आपला उमेदवारी अर्ज स्वइच्छेने मागे घेत शिवसेना उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलाय. याबाबतचे प्रतिज्ञापत्र देखील त्यांनी निवडणूक विभागाकडे सादर केले आहेत. विशेष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष बाळाराम बाळू खेडेकर यांच्या होमग्राऊंड असलेल्या प्रभागात ही घडामोड घडली आहे. त्यांच्या प्रभागातलीच उमेदवार असलेल्या सुनीता खालकर यांनी या निवडणुकीतून माघार घेत शिवसेना पक्षाला अधिकृत साथ देत असल्याचे जाहीर केले. खेड शहरात सुरू असलेल्या आणि नियोजित असलेल्या विकास कामे तसेच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या कामकाजावर प्रभावित होऊन हा निर्णय घेतल्याचे खालकर यांनी स्पष्ट केले आहे. ही घटना खेडमधील निवडणूक समीकरणात मोठा बदल घडवणारी मानली जाते.
मी सौ सुनीता सागर खालकर उबाठा या गटाचे उमेदवारीचा अर्ज प्रभाग क्रमांक 5 ब मधून दाखल केला होता. मी योगेश दादा यांच्या खेड शहराचा विकास या कामावर प्रेरित होऊन माझे उमेदवारीचे अर्ज मागे घेत आहे. माझा पूर्ण पाठिंबा शिवसेना शिंदे गट या उमेदवारांना राहील.